मनमाड गावामध्ये. तर या मनमाड शहरामध्ये आजींना एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आम्ही यांच्याकडे पोहोचलो लोंढे सरांच्या मार्फत. लोंढे सरांनी पहिले ह्या मॅडमांना प्रोडक्ट्स दिले, मॅडमांना आवडले, मॅडमांचे सासूबाई त्या, तर यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकू. अं, मावशी, तुमचं नाव काय?
मीराबाई विठ्ठल दोनबाई.
ओके, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
हो. मला सर चरबीची गाठ आली होती माझीवाली.
ओके.
हो. त्याच्यानंतर मी नाशिकला डॉक्टरकडे केलं, ऑपरेशन केलं.
ओके.
ऑपरेशन केल्याच्या नंतर ती जरी भरपूर निघाली, तर त्याच्यानंतर परत सर मला दीड दोन वर्षानं परत ती गाठ पुन्हा जाणवली ती.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर मला तुमच्यासारख्यांनी सांगितले सर की असं असं प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला आराम पडेल सर.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर मी ते घेतल्यानंतर मग मला तुम्ही औषध वगैरे दिले नाही प्रोडक्ट, तर मला पंधरा दिवसातच सर मला जाणवलं की माझी ते
आणि ती चरबीची गाठ तुम्हाला कधीपासून होती?
मला जवळजवळ सर ती चार पाच वर्षाच्या पूर्वी होती ती.
ओके, म्हणजे तेव्हापासून प्रॉब्लेम तुमचा हा सॉल्व्ह झाला नाही.
हो. नाही झाला नाही तर मला सर मला साडी सरांनी सांगितलं की तुम्ही आमच्या सरांकडे जा, तुम्ही प्रमोद माझ्यासाठी बाकडे तिथे गेले सर.
मग आता तुम्हाला पंधरा दिवसात कसं वाटतंय?
मी तिथे पंधरा हजार रुपये घालवले सर.
ओके.
तर तिथं मला काय ऑपरेशन वगैरे झाले, पण सर म्हणे ऑपरेशन ओके झाले, चरबी वगैरे काढली. पण त्याच्यानंतर सर मला वर्षात पुन्हा ती गाठ जाणवली.
बरोबर.
त्याच्यानंतर ती गाठ पुन्हा वाढली.
ओके.
वाढल्यानंतर मला मॅडमनी काय आमच्या विलामध्ये काय सर तुम्ही तुम्ही सांगितल्यानंतर मग मी तर विलास लोंढेच्या घरामध्ये मिटिंग झाली, त्यावेळेस मी आले.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही मला प्रोडक्ट दिलं वापरायला, तर मला सर पंधरा दिवसातच मला जाणवलं की माझी सूज गाठीची भरपूर कमी झाली.
हम्म.
पंधरा दिवसातच मला
हे दाख
अं, काय काय प्रोडक्ट्स तुम्ही वापरले होते याच्यासाठी?
हे सर हे दिलेले ना सर, हे बघा,
AcaiSona
AcaiSona,
हा काही सोना.
Morning tablet
moringa tablets.
हो,
आणि
आणि aloe vera.
हे जे
जेल, aloe gel.
अं, गाठ कुठं होती नेमकी हाताला दाखवू शकता?
ही बघा, हे बाई सर, ही बाई इथे, ही बघा.
ओके, म्हणजे आता पूर्णपणे ते क्लिअर झाले.
हो हो, म्हणजे फार इथं इथपर्यंत होती सर.
हा हा.
तर मला पंधरा दिवसामध्ये सोळा तारखेपासून मी घेते सर, तर मला आजची सत्तावीस तारीख आहे, तर मला खूप फरक जाणवला.
बरोबर.
त्याच्यामुळे मला रिझल्ट चांगल्या प्रकारे आला.
ओके.
त्याच्यामुळे मी कंपल्सरी तीन किंवा सहा महिने मी घेऊ शकते, कारण रिझल्ट मला पंधरा सोळा दिवसातच मला भरपूर जाणवला.
नक्कीच. ओके, आजींना जर बघितलं तर मागच्या जवळपास पाच ते सहा वर्षापासून हा गाठींचा म्हणजे चरबीच्या गाठीचा प्रॉब्लेम होता.
हो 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 सर,
बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट केल्या पण फरक पडला नाही. पण मागच्या पंधराच दिवसापासून सनएज केअर इंडिया कंपनीचे त्यांनी AcaiSona असेल, मोरिंगा टॅबलेट असेल आणि ॲलोवेरा जेल असे बरे हे दोन तीनच प्रोडक्ट वापरले आणि त्यांची ती गाठ होती ती जवळपास नव्वद टक्के कमी झाली.
ऑपरेशन पण केलं. हो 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 कमी झाली सर.
त्यामुळे त्या पण खूप हॅपी आहेत आणि जे पण प्रेक्षक इथून बघणार आहेत तर त्यांनी पण नक्की हे प्रोडक्ट ट्राय करावा.
हो हो
आजी, तुम्हाला काय वाटतंय, जे लोक आपल्याला बघणार आहे आता तर त्यांनी हे ट्राय केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
हो केलं पाहिजे सर.
नक्कीच केलं पाहिजे.
हो हो नक्की सर.
तर नक्कीच केलं पाहिजे.
हो नक्की.
Thank you very much.